श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, Indian Institute of Creative Technologies अर्थात IICTच्या पहिल्या कॅम्पसचं काल MUMBAI त उद्घाटन झालं. त्याच पार्श्वभूमीवर संस्थेचं महत्त्व आणि भविष्यातल्या वाटचालीविषयीची चर्चा आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये करणार आहोत. श्रोते हो, MUMBAI तल्या राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळाच्या संकुलात काल झालेल्या एका कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय माहिती आणि प्रसारणमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते Indian Institute of Creative Technology अर्थात IICTच्या पहिल्या कॅम्पसचं उद्घाटन झालं. या उद्घाटनातून सर्जनशील तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात IIT आणि IIMच्या दर्जाची संस्था स्थापन करण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मांडलेला संकल्प प्रत्यक्षात साकारण्याच्या दिशेनं एक ठोस पाऊल पडलंय. इतकंच नाही तर यातून भारताला AVGC-XR अर्थात animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी क्षेत्रात जागतिक शक्ती म्हणून स्थान मिळवून देण्यासाठीची वाटचाल प्रत्यक्षात सुरू झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे येत्या ऑगस्ट महिन्यापासूनच या संस्थेच्या विद्यार्थ्यांच्या पहिल्या तुकडीची प्रवेश प्रक्रियाही सुरू होणार आहे. त्याचविषयी अधिक माहिती देत आहेत IICTचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विश्वास देऊस्कर.
IICT, Indian Institute of Creative Technologies, ही एक संस्था अशी आहे जी आम्ही सुरू केली आहे under Ministry of Information and Broadcasting आणि हे NFDCच्या कॉम्प्लेक्समध्ये आम्ही हे सध्या सुरू केलेलं आहे आणि फर्स्ट अशी इन्स्टिट्यूट आहे जी इंडियामध्ये अशी युनिव्हर्सिटीज नाही आहे. आपल्या पोरांना शिकायला नवीन काहीतरी असलं पाहिजे आणि IIT IIMच्या लेवलवरती आपण AVGC XRच्या या सिनॅरिओमध्ये आपण त्यांना ते आता लॉन्च केलेलं आहे. कोर्सेस वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आहेत, animation, comics, XR programs, gaming programs आणि पोस्ट प्रोडक्शन प्रोग्राम्स असे आम्ही वेगळे वेगळे कोर्सेस चालू करतो. कालच याचं उद्घाटन झालेलं आहे, कोर्सेस लॉन्च केले आहेत, लोगो पण लॉन्च झालेला आहे. ही एक ऑपॉर्च्युनिटी आपण देतो आहे आपल्या नवीन जनरेशनला. त्या नवीन जनरेशनला याच्याबद्दल पूर्ण क्लिअर माहिती असायला पाहिजे. क्रिएटिव्ह वर्ल्ड हे खूप वेगळी वर्ल्ड आहे. क्रिएटिव्ह वर्ल्ड हे खूप इम्पॉर्टंट आहे. क्रिएटिव्ह वर्ल्डच्या ओव्हरऑल सिनेरिओमध्ये तुम्ही पाहिलं तर म्हणजे ग्लोबलमध्ये बघाल तर हिंदुस्थानाचं कॉन्ट्रीब्युशन खूप आहे हो, पण ते कॉन्ट्रीब्युशन सर्व्हिस माध्यमात आहे. आता ते कॉन्ट्रीब्युशन आपल्याला त्याचं पूर्ण जे कॉन्सेप्ट आहे त्याला आपल्याला चेंज करणं जरुरी आहे. त्याला आपण क्रिएटर बनवायचं आहे. आपल्या या नेक्स्ट जनरेशनला क्रिएटर्स बनवायचं, मेक इन इंडिया.
क्रिएटर्स बनवायचं म्हणजे काय? क्रिएटर्सला आपण जागा देतोय. आपण त्यांना टॉप ऑफ the line इन्स्टिट्यूशनमध्ये, आपल्या आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये सगळ्यात चांगले जे सिस्टम्स आहेत ते देतो आहे. आणि त्याला काही आपण खूप पैसे घेणार आहे असं नाही हो. आपण प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन नाही आहे, आपण गव्हर्नमेंट बॅक्ड इन्स्टिट्यूशन आहे, आपण गव्हर्नमेंट बॅक्ड युनिव्हर्सिटी आहे. सगळ्यात जास्त बेस्ट इक्विपमेंट आता जे वर्ल्डमध्ये आहे ते आता आपल्याकडे आलेलं आहे. आपण ते घेतलं आहे. आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये त्याला आपण स्टुडिओज तयार केले आहेत, immersive studios, theatre, recording studios, video studios, gaming studios, gaming labs हे सगळे तयार केलेत. तुम्ही या, आपल्या पोरांना पाठवा आणि चांगलं काहीतरी एक जग बनवूया. जगाला कळलं पाहिजे की हिंदुस्थानामध्ये क्रिएटर्स कसे असतात. आपल्याला क्रिएटिव्ह वर्ल्डमध्ये AVGC-XR साठी एक पूर्ण सेटअप तयार केला आपण IICTच्या माध्यमातून. आपण ते सगळ्यांकडे पोहोचू. पाठवा आपल्या मुलांना, शिकू द्या आणि सांगू द्या गोष्टी लोकांना. दुनियाला कळलं पाहिजे की हिंदुस्थानामध्ये क्रिएटर्स कसे असतात. क्रिएटिव्ह वर्ल्डमध्ये AVGC-XR साठी आपण हे जे कोर्सेस केले ते जसं आता for example post production program, integrated media production, post production, त्याचे टेक्निक्स अँड टेक्नॉलॉजीज काय आहेत सगळीकडे आहेत. म्हणजे पोस्ट प्रोडक्शन वापरलं जातं पण त्याला क्लिअर नाही आहे क्लॅरिटी. ते आपण शिकू, आपल्या मुलांना शिकू. Strategy and life cycle of modern media project हा असा प्रोग्राम आहे ज्याने की लोकांना कसं आपण त्याला यूज करायचं, कसं आपण वापरायचं हे पूर्ण हे कळलं पाहिजे. सुपर स्पेशलायझेशन प्रोग्राम आपण तयार केलेला आहे इन मीडिया टेक आणि वर्कफ्लो. कॉमिक्स आणि इमर्सिव्ह स्टोरी टेलिंग हा एक प्रोग्राम आहे. इमर्सिव्ह कॉमिक्स आणि सिक्वेन्शियल आर्ट तो अजून एक वेगळा प्रोग्राम आहे. Certification 3D video game art हा एक अजून एक सुपर प्रोग्राम आहे जो प्रोग्राम गेमिंग प्रोग्रामसाठी वापरला जातो. आणि आपल्याकडे एक ट्रेन the training programme पण आहे, जे आज तुमच्याकडे लोक ऑलरेडी काम करत आहेत गेमिंगमध्ये, त्यांना तयार करणं, अपस्केल करणं, स्केल अप करणं आणि मग वापस इंडस्ट्रीमध्ये काम करणं हे खूप जरुरी आहे. याच्यासाठी फॅकल्टी आमच्याकडे तयार आहे, पूर्ण इक्विपमेंट तयार आहे, सिस्टम इंटिग्रेशन झालेलं आहे. या, शिका आणि काम करा, खूप जरुरी आहे. Comprehensive VP course including PGM, mocap, animation, VFX, gaming comics, voice acting for animation. बरेच लोकांची बरेच बरेच वेगळ्या वेगळ्या कला असतात ना, त्या कलांना आपण वापरणार कसं हे आम्ही तुम्हाला शिकवतो की तुमच्याकडे ही कला असेल तर हे वापरा, असं करा, हे इक्विपमेंट घ्या, आम्ही तुम्हाला इक्विपमेंट देतो, आम्ही तुम्हाला जागा देतो, आम्ही तुम्हाला शिकवतो, तुम्ही जा बाहेर जगाला दाखवा की आपण काय आहोत. आणि एक खूप इम्पॉर्टंट मुद्दा असा आहे की ऍडमिशन्स आता या सगळ्या प्रोग्रामसाठी ऍडमिशन्स ओपन होत आहेत. ऑगस्टमध्ये आपण हे पूर्ण लॉन्च केलेले प्रोग्राम्स आहेत, ते आज कालच मंत्री साहेबांनी ते केलेलं आहे. प्रोग्राम्स तयार आहेत. ऑगस्टमध्ये आपण त्याचं ओपन करतो आहे रजिस्ट्रेशन आणि त्याचे टेस्टिंग वगैरे परत पूर्ण होईल आहे आणि सप्टेंबरमध्ये आपण कोर्सेस पूर्णपणे चालवायला सुरुवात करू. तुम्ही या, शिका आणि काम करा.
श्रोते हो, या संस्थेमुळे भारतातल्या युवा प्रतिभेला जागतिक तंत्रज्ञान कंपन्यांसोबतच्या भागीदारीतून थेट या उद्योग क्षेत्राच्या गरजांनुसार प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यामुळे राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावर या क्षेत्रातल्या करिअरच्या अनुषंगानं प्रचंड मोठ्या संधी तर उपलब्ध होतीलच आणि त्यासोबतच भारताची सर्जनशील अर्थव्यवस्थाही अधिक मजबूत होऊ शकणार आहे. याच दिशेनं संस्थेचं भविष्यातलं नियोजन काय असणार आहे याबद्दल सांगताहेत IICTचे संस्थापक संचालक डॉक्टर आशिष कुलकर्णी.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं एक स्वप्न आहे की IIT, IIM सारखे जे इन्स्टिट्यूट्स आहेत तशा पार्श्वभूमीवरती आपण animation, gaming, visual effects, comic आणि एक्सटेंडेड रियालिटी याच्यासाठी एक इन्स्टिट्यूट तयार करायची आणि ती नंतर वेगळ्या वेगळ्या स्टेट्समध्ये पण आपण त्याला ग्रो करता येईल on lines of IIT, IIMs. पण याच्यामध्ये एक स्पेशल स्ट्रक्चर असं केलेलं आहे की इंडस्ट्री आणि गव्हर्नमेंट एकत्र आलेली हे पूर्ण IIT बनवण्यासाठी. आणि IIT मध्ये आता येणाऱ्या दिवसांमध्ये आपण जे प्रोग्राम्स बघणार आहेत ते फक्त एज्युकेशन आणि स्किलिंगचे प्रोग्राम्स नसून त्याच्यामध्ये या क्षेत्रामध्ये जे रिसर्चचा जो वाव आहे आणि न्यू टेक्नॉलॉजी इन्व्हेन्शन्सचा जो आस्पेक्ट आहे तो पण आपल्याला बघायला मिळणार आहे. आज मेन स्ट्रीम करिअर ऑप्शन्समध्ये जी डिजिटल कॉन्टेंट इकोसिस्टम झालेली आहे त्याच्यामध्ये आज खूप सारे क्रिएटर्स जे आहेत ते लोक आपलं आपलं करिअर डायरेक्टली बनवू शकतात. आणि जे business of media and entertainment आहे त्याच्यामध्ये फिल्म मेकिंग झालं, ॲनिमेशन झालं, गेमिंग झालं आणि व्हिज्युअल इफेक्ट्स जे आहेत आणि जे कॉमिक्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला खूप इंडियन आर्ट फॉर्म्स सुद्धा प्रदर्शित करता येतील. यांच्या सगळ्यांचे आपले स्पेशल सेंटर्स राहणार आहे. आणि एक्सटेंडेड रियालिटी म्हणजे ज्याच्यामध्ये आपण म्युझियम्स बनवतो किंवा AR VR content बनवतो किंवा मग आपण इमर्सिव्ह कॉन्टेंट ज्याला म्हणतो आणि जे 3D mapping वगैरे करून जे शोज बनवतो आणि त्याच्यासोबत जे आर्किटेक्चरल व्हिज्युअलायझेशन असतं आणि जे आर्किटेक्चरल आपण डिझाईन्स करतो त्याला आपण आता 3D मध्ये बनवून त्याला BIM building information modelling असं म्हणतो. तो या सगळ्याचा अभ्यास आपण इथे करणार आहे. पण फक्त अभ्यासक्रम याच्यासाठी मर्यादित राहणार नाहीये, पण आपण तिकडे इन्क्युबेशन आणि तिथे आपण जे लोकांना आपल्या स्टोरी सांगायच्या आहे त्यांच्यासाठी एक मोठं फॅसिलिटेशन सेंटर आपण उभं करणार आहे. त्याच्यामध्ये आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पब्लिशर्स आणणार आहे, जे लोक ते कॉन्टेंट बघतील आहे आणि त्याचं पब्लिशिंग करायचं जे पूर्ण जिम्मेदारी आहे ती ते लोक घेणार. ॲट the same time तिथे आपण खूप सारे ब्रॉडकास्टर्सला आणि OTT चॅनल्सला वगैरे आणणार. तर हे सगळे जे कॉन्टेंट गावागावातले मुलं बनवून आणणार आहे तर त्या कॉन्टेंटला कुठेतरी सिरीजमध्ये किंवा फिल्ममध्ये किंवा ग्राफिक नॉव्हेल्समध्ये किंवा कॉमिक बुक्समध्ये कन्वर्ट करायचं किंवा एक्सटेंडेड रियालिटीमध्ये ती आयडिया आणायची, असा हा जो कन्व्हर्शनचा पार्ट आहे आणि याच्यामध्ये जे ऑपॉर्च्युनिटीज आहेत तर ते आपण इन्क्युबेशन प्लस को वर्किंग स्पेसच्या थ्रू ह्याला आपण प्रस्थापित करणार आहे. आणि जे स्टुडंट आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या थ्रू त्यांना 6वी पासून creative arts, performing arts, design आणि स्पोर्ट्स घेता येईल, तर त्या लोकांना या सगळ्या प्रोजेक्ट्समध्ये समजा टेक्निकली म्हणजे क्रिएटिव्हली जायचं असेल, टेक्निकली जायचं असेल, टेक्नो क्रिएटिव्ह स्पेशलायझेशन पण करायची असेल किंवा मॅनेजमेंटमध्ये जायचं असेल तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण त्यांना त्यांची टेस्ट घेणार आणि त्यांना याच्यामध्ये गाईड करणार. आणि करिअर बनवताना ते लोक इंडस्ट्री एक्सपर्ट्सच्या थ्रू कसे ट्रेन केले जातील आणि जे लोक स्वतःचा बिझनेस चालू करू शकतात, त्यांना एंटरप्रेनर कसं बनवायचं ह्याच्यावरती आपण त्यांना शिक्षण देणार आहे. आणि ती सगळी जी व्यवस्था आहे ती एक नॅशनल पॉलिसी आणि सगळ्या स्टेट्समध्ये पण आता आपण animation, gaming, visual effects, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी पॉलिसी बनवायला घेतलेली आहे. तर या स्टेट्सच्या थ्रू सुद्धा आपण म्हणजे पॉलिसीच्या थ्रू आणि त्यांच्या सेंटर ऑफ एक्सलन्सच्या थ्रू आपण त्यांना इथे कनेक्टेड ठेवणार. तर IICT ही फ्युचरमध्ये हब अँड स्पोक मॉडेल राहणार आहे पूर्ण भारतामध्ये आणि IICT फ्युचरमध्ये एक डीम टू बी युनिव्हर्सिटी बनणार आहे आणि ती गोरेगाव ईस्टमध्ये फिल्म सिटी जी आहे तिथे 10 एकरच्या जागेवरती आपण त्याचं आता निर्माण करणार आहे आणि तिथे जो state of the art institute बनेल आणि पूर्ण कॉम्प्लेक्स बनेल, त्याच्यामध्ये स्टुडंट्स हॉस्टेल झालं आणि इन्क्युबेशन झालं आणि जे को वर्किंग स्पेस झालं, तिथे gaming arena, e sports arena आणि जे व्हर्च्युअल प्रोडक्शन स्टुडिओज आणि बाकी जे green screen studios, motion capture, performance capture आणि फोटोगॅमेट्री या सगळ्याचे जे लॅब्स राहणार आहेत. आणि तिथे तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी म्हणजे ॲनिमेशन झालं, gaming, visual effects, comics, extended reality, film making आणि जे आर्किटेक्चरल इकोसिस्टम वरती हेरिटेज मॅनेजमेंटसाठी जे जे काही लागणार आहे त्या सगळ्या इक्विपमेंट्स आणि त्याचे सगळे फॅकल्टी मेंबर्स हे सगळे उपलब्ध राहणार आहेत. आणि जे वर्किंग प्रोफेशनल्स आहेत ते पण येऊन तुमच्याबरोबर तिकडे एक्सपेरिमेंटेशन पण करणार आणि ते शिकवणार पण आहेत. त्याच्यामुळे इथे भारत सरकार ज्या प्रकारे इथे हेल्प करतंय, जे MAHARASHTRA सरकार तिथे हेल्प करतंय, तसंच इंडस्ट्री करून पूर्ण नॉलेज इकोसिस्टम आणि ते प्रोफेशनल टीमला तिथे ठेवून CEO, CEO आणि व्हाईस चान्सलर वगैरे ठेवून तिथे आपण पूर्ण वर्ल्ड क्लास इन्स्टिट्यूट करणार आणि प्रत्येक वेगळ्या वेगळ्या मेजर इन्स्टिट्यूट बरोबर आपला टायअप राहणार आहे आणि स्टुडंट एक्सचेंज आणि फॅकल्टी एक्सचेंज प्रोग्राम आपण जगभरात करणार. तर ह्याचं सगळं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे.
श्रोते हो, भारतीय सर्जनशील तंत्रज्ञान संस्था म्हणजे केवळ एक शिक्षण केंद्र नसून देशाच्या उज्ज्वल भविष्याचं आणि जागतिक स्तरावरच्या महत्वाकांक्षेचं प्रतिनिधित्व करणारी संस्था आहे. त्यामुळेच तर सरकार या संस्थेची घोषणा करून थांबलं नाही. केंद्र सरकारनं संस्थेच्या स्थापनेसाठी तब्बल 400 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला, तर राज्य सरकारनं संस्थेच्या कायमस्वरूपी प्रांगणासाठी 10 एकर जमीनही उपलब्ध करून दिली. तर केंद्र सरकारनं या संस्थेला राष्ट्रीय महत्त्वाच्या संस्थेचा दर्जाही दिला आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत IICTचे संस्थापक संचालक डॉक्टर आशिष कुलकर्णी.
ह्याची जी फंडिंग आहे ती सध्या सेंट्रल गव्हर्नमेंटमधून आलेली आहे, काही स्टेट गव्हर्नमेंटमधून आलेली आहे आणि आता फ्युचरमध्ये इंडस्ट्रीकडून आपल्याला ॲडिशनल लॅब्स वगैरेसाठी फंडिंग येणार आहे. आणि ज्या टेक्नॉलॉजी जगातल्या मोठ्या कंपनीज आहेत त्यांच्याबरोबर आपण ऑलरेडी MOU केलेला आहे आणि त्याच्या थ्रू आपल्याला ते लोक त्यांच्या ज्या लेटेस्ट टेक्नॉलॉजीज आहेत त्या आपण उपलब्ध करून देणार इथे. आणि असाच जो उपक्रम आहे त्याच्यामध्ये आपण फ्युचरमध्ये ज्या स्टेटला ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्या स्टेट्समध्ये आपण रिजनल IICT centre चालू करणार, जे साधारणपणे 50,000 ते 1 लाख स्क्वेअर फीट मध्ये राहिले आणि तिथे आपण शॉर्ट टर्म प्रोग्राम्स याच्या थ्रू चालवणार. आणि जिथे मोठ्या प्रमाणामध्ये याची जरूरत आहे, कारण की आपली जी फिल्म इंडस्ट्री आहे ती वेगळ्या वेगळ्या स्टेट्समध्ये वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये आहे, तर ज्या स्टेट्समध्ये ऑलरेडी इंडस्ट्री मोठी आहे त्या स्टेट्समध्ये आपण IIT campuses सुद्धा सुरू करू. आणि फ्युचरमध्ये पुष्कळशा स्टेटकडे ही ऑपॉर्च्युनिटी राहील आहे की ज्यांनी रिजनल सेंटर केलेलं आहे ते रिजनल सेंटरला IICT कॅम्पसमध्ये कन्व्हर्ट करू शकतात, जशी जशी रिक्वायरमेंट येईल तसं. पण भारतामध्ये एकमात्र इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की 17 लँग्वेजेसमध्ये आपण कॉन्टेंट बनवतो. टेलिव्हिजन कॉन्टेंट आहे की डॉक्युमेंटरी आहेत किंवा ॲड फिल्म्स आहे किंवा फीचर फिल्म्स आहेत. आणि इव्हन आता जे गेमिंग आणि कॉमिक्स आहेत ते पण वेगळ्या वेगळ्या लँग्वेजमध्ये बनवायला लागले आणि ॲनिमेशन पण वेगळ्या वेगळ्या लँग्वेजमध्ये डब करता येत आहे. आणि असंच जी इकोसिस्टम आहे ती बाकी कुठल्याच देशामध्ये अशा टाईपची इकोसिस्टम नसल्यामुळे आज इंटरनॅशनल स्टुडंट्स पण इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहेत, कारण की त्यांना पण मल्टी लँग्वेज इकोसिस्टम मध्ये सेम कॉन्टेंट कसा बनवता येईल याचं शिक्षण पण आपण इथे उपलब्ध करून देणार. तर याच्यामध्ये फ्युचर फंडिंग जे आहे ते ज्या स्टेट्सला इंटरेस्ट आहे त्या स्टेट्सच्या थ्रू काही फंडिंग गेलंय आणि बाकी इंडस्ट्री सपोर्टच्या थ्रू याला आपल्याला वर्कआउट करायचंय. आणि अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये स्कॉलरशिप्स आणि जे डिझर्विंग स्टुडंट्स आहेत, कारण की शाळेमध्ये ते लोकांनी क्रिएटिव्ह डिझाईन आणि परफॉर्मिंग आर्ट्स न शिकल्यामुळे तिथे त्यांना याच्यामध्ये कसं करिअर बनवता येईल आणि आपण पुढे जाऊन तिथे 10वीच्या नंतरच्या स्टुडंट्सला ज्यांना याच्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी 3 वर्षाचा डिप्लोमा कोर्स जसा पॉलिटेक्निकचा असतो तसा डिप्लोमा कोर्स करून त्यांना लॅटरल एंट्री सेकंड इयरमध्ये डायरेक्टली देण्यात आपण यशस्वी होणार आहे. आणि याच्यासाठी आपलं UGC, AICT आणि NCVET जे आहे ज्या बॉडीज आहेत त्यांच्याबरोबर आपलं ऑलरेडी बोलणं चाललेलं आहे. तर ते सगळं एका पर्टिक्युलर इन्स्टिट्यूटमध्ये एका कॅम्पसमध्ये हे आपण लोकांना उपलब्ध करून देणार आहे.
श्रोते हो, एका अर्थानं भारतीय सर्जनशील तंत्रज्ञान संस्था प्रत्यक्ष कार्यान्वित होण्यानं या क्षेत्राचं जागतिक नेतृत्व करण्याच्या दिशेनं भारताची भक्कम वाटचाल सुरू झाली असल्याचं आपल्याला निश्चितच म्हणता येईल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, निर्मिती सहाय्य सुनीता नागपुरे, लेखन आणि समन्वय सोनाली मंचेकर आणि निवेदन संदेश नाईक.